कॉग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी ऑन भाजपा. महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीला कौल दिला आहे. तो कौल बघून भाजपाच्या पोटात गोळा उठलेला आहे. मुळात भाजपाने झालेल्या पराभवाचा आत्मचिंतन करायला पाहिजे, हे सोडून मात्र ते आंदोलन करत आहेत. म्हणजे शेंबूड एकाच्या नाकाला आणि रुमाल एकाच्या नाकाला अशी परिस्थिती भाजपाची झाली आहे. आंदोलन करण्याची खुमखुमी असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरासमोर करावं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख आणि 2 कोटी रोजगार देतो म्हणाले होते. त्यांनी जनतेची फसवणूक केली आहे, म्हणून त्यांच्या घरासमोर तुम्ही आंदोलन केलं पाहिजे. आमदार अमोल मेटकरी म्हणजे बेअकली माणूस आहे. ज्या नानाभाऊ पटोले मी 114 खासदार करून दाखवले, त्या नेत्यांवर अमोल मेटकरी टीका करत आहेत. अकोल्यामध्ये अमोल मेटकरी यांच्यावर आमदार फंडाच्या कामातून टक्केवारी घेण्याचा आरोप झाला. पैसे घेणारे आमदार अमोल मेटकरी हे नाना पटोलेवरती टीका करतात. त्यांची लायकी काय, त्यांची उंची काय, अशी टीका काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केले.
मुळात भाजपा म्हणजे त्यांची अडचण अशी आहे की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीला कौल दिला आहे, आता तो कौल बघून भाजपाच्या पोटात गोळा उठलेला आहे. मुळात त्यांचा झालेला धक्कादायक पराभवाचं त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे, हे सोडून मात्र ते आंदोलन करतायत. म्हणजे शेंबूड एकाच्या नाकाला, रुमाल एकाच्या नाकाला अशी अवस्था त्या भाजपची झालेली आहे. त्यामुळं निश्चितपणे भाजपानं स्वतःचं पहिल्यांदा आत्मचिंतन करावं. या राज्यातल्या या देशातल्या जनतेनं तुम्हाला का नाकारलं याचं आत्मचिंतन करावं आणि मग तुम्ही आंदोलन करावं. आणि जर आंदोलन करायची खुमखुमीत असेल तर नरेंद्र मोदींच्या घरासमोर आंदोलन करावं, कारण नरेंद्र मोदींनी प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख आणि 2 कोटी रोजगार देतो म्हणाले होते, त्यांनी या जनतेची फसवणूक केली, म्हणून तुम्ही आंदोलन त्या नरेंद्र मोदींच्या घरासमोर केलं पाहिजे. मुळात अमोल मेटकरी म्हणजे बेअकली माणूस आहे, कारण त्याचं कारण असं आहे की ज्या नाना पटोलेंनी 1 चे 14 खासदार करून दाखवले अशा भव्य दिव्य नेतृत्वावर अमोल मेटकरी टीका करतायत. ज्या मेटकरींवरती स्वतःच्या अकोल्या गावामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये स्वतःच्या गावामध्ये आमदारकीच्या फंडाचे कामं देतो म्हणून टक्केवारी मागण्याचा आरोप झाला, राजे शिवछत्रपतींचा इतिहासाचा पैसे घेऊन ते इतिहास सांगण्याचं काम करतात असा आरोप त्यांच्यावर झाला, आणि असे पैसे खाणारे अमोल मेटकरी हे नानाभाऊवर टीका करतात. मुळात त्यांची राजकीय उंची काय, राजकीय लायकी काय, त्यामुळं अमोल मेटकरींनी यापुढे नाना पटोलेंवरती बोलताना विचार करून बोलावा, अन्यथा या पुढच्या काळात सुद्धा त्यांच्याच भाषेत त्यांना उत्तर दिलं जाईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.